निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी संघटना मर्यादित sindhudurg यांच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण छेडण्यात आले. सिंधुदुर्गातील शेतकरी मागील अनेक वर्षे सरसकट कर्जमाफी संदर्भात आंदोलने तसेच उपोषणे करीत आहेत. मात्र जिल्हा प्रशासन असो वा लोकप्रतिनिधी याकडे दुर्लक्ष करीत आहेत. केवळ उपोषणावेळी आश्वासने दिली जातात, पण सिंधुदुर्गातील शेतकऱ्यांचे प्रश्न जैसे थे आहेत. त्यामुळे चालू पावसाळी अधिवेशनात येथील शेतकऱ्यांच्या मागण्यांचा सविस्तर विचार राज्य सरकारने करावा, अन्यथा येत्या विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांना आक्रमक भूमिका घ्यावी लागेल, असा इशारा छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी संघटना मर्यादित sindhudurg यांच्या वतीने देण्यात आला.
भारत माता की जय, भारत माता की जय, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. भारत माता की जय. अरे कोण म्हणतोय देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतोय देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. या झोपलेल्या सरकारला, या झोपलेल्या सरकारला, भारत माता की.
आपण इथे लाक्षणिक उपोषण करताय. यावेळी बरेच वेळा सुद्धा आपण या संदर्भात केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या वतीने आपल्याला काय अजूनपर्यंत न्याय मिळाला नाही?
आज गेली आठ ते नऊ वर्षे शेतकरी कर्जमाफीसाठी लढा देत आहेत. महत्वाची बाब म्हणजे तळागाळातील sindhudurg जिल्ह्यातला शेतकरी गेले दहा दहा वर्षापूर्वी कधीही शेतकऱ्याने सहकार पातळीवर थकीत नव्हता, कारण शेतकरी थकीतही नाही राहिला होता. परंतु गे- सद्यस्थितीत जर बघितलं तर दहा वर्षामध्ये शेतकऱ्याला अल्प, मध्यम, ही खावटी आज ही कर्ज जी आहेत ती त्या कर्जबाजारीपणामुळे शेतकऱ्यांना शासनाच्या दोन कर्जमाफी झाल्या, परंतु सिंधुदुर्गातील तळागाळातील शेतकरी बरेचसे यापासून वंचित राहिले आणि आजची परिस्थिती अशी झाली आहे का शेतकरी सावकाराकडून कर्ज घेऊन आपला पुनर्गठन करीत आहे. ही एक दुर्दैवी बाब आहे, कारण याच्यावर आम्ही बऱ्याच वेळा आज याच्यासाठी लढा देतो आहे. कारण शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफीसाठी गेले आज अनेक तीस चाळीस पर्यंत आज उपोषणे झाली जिल्हा प्रशासन स्तरावर, परंतु लोकप्रतिनिधी आले, आश्वासने दिली, परंतु एकही अजून बैठका लावू म्हणूनही सांगितलं, पण त्याच्यातून अद्यापपर्यंत काहीही निष्पन्न झालेले नाही. त्याच्यात त्यातमधून आज अधिवेशन चालू आहे. आम्हाला अशी अपेक्षा आहे की आज पावसाळी अधिवेशनमध्ये तरी आज शेतकऱ्यांचा महाराष्ट्र राज्याचा आता आहेच मागणी, पण त्या त्यांच्याबरोबर आमचाही त्यांना पाठिंबा आहे. आमची सुद्धा मागणी आहे की sindhudurg तळा जिल्ह्यातील तळागाळातील शेतकरी व तळ कोकणातली आम्हाला सरसकट कर्ज शासनाकडून कर्जमाफी झाली पाहिजे. ते सुद्धा दोन लाखावरील शेतकरी आहेत, मध्यममध्ये अडकलेले, अल्पमध्ये आहेत. खावटीचा तर निर्णय घोषित होऊन तर आज तसाच आहे. त्यानंतर आंबा नुकसानी झाली, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही अनेक वेळा हेक्टरी एक लाख रुपये मागितले काजू आंब्यासाठी, कोणीही त्याच्याबद्दल काही दखल घेतली नाही. म्हणजे जवळजवळ sindhudurg जिल्ह्यावर आज लोकप्रतिनिधींचा दुर्लक्ष दिसून येत आहे.
मी जगन्नाथ सुरेश गावकर, आपला sindhudurg जिल्हा शेतकरी संघटना उपाध्यक्ष. आज आम्ही जवळजवळ आठ ते दहा वर्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शासन पातळीवर म्हणजे जिल्हा अधिकारी कार्यालयावर म्हणजे जवळजवळ तीस ते चाळीस आम्ही लाक्षणिक उपोषणे, धरणे आंदोलनं करून पण आम्हाला जे आपले जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आहेत दीपकभाई केसरकर, त्याच्यानंतर आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी दीपकभाईंनी पंधरा ऑगस्टला आम्हाला आश्वासन दिलं होतं इथे येऊन की आम्ही तुमचे जे काही मागण्या आहेत शेतकरी संघटनेच्या वतीने ते आम्ही संबंधित खात्याचे मंत्री, सचिव तसेच उपमुख्यमंत्री यांच्या कानी घालून तुमची भेट घडवून देतो असं पंधरा ऑगस्टच्या दिवशी सांगून पुढे आम्हाला त्यांनी काहीही सहकार्य केलं नाही. उलट पक्षी आमचं त्यांच्या ते मंत्रालयातील सचिव यांच्याशी बोलणं होऊन आम्हाला त्यांनी एक पत्र पाठवलेलं. पत्रात असं हे केलेलं की तुमची आम्ही हे फिक्स केली आहे मीटिंग, पण त्याच्या त्याचं पण काही झालं नाही. त्याच्यानंतर आमचे रवींद्र चव्हाण साहेब आले सव्वीस जानेवारीला, त्यांनी पण आम्हाला आश्वासन देऊन गेले, पण त्याची पण पूर्तता झालेली नाही. वेळोवेळी शेतकऱ्याच्या तोंडाला पाने पुसली जातात. त्याच्यामुळे आमचं असं तर म्हणणं आहे की आमच्या जिल्ह्यातील हे लोकप्रतिनिधी आहेत, म्हणजे हे मंत्री नाही, हे थापा मंत्री आहेत. म्हणजे प्रत्येक वेळी थापा मारतात, लोकांना वेठीस धरतात, शेतकऱ्यांचा आम्ही विचार करू असं सांगतात प्रत्येक वेळी. आम्ही तुमच्यासाठी शासन पातळीवर प्रत्येक वेळी सगळ्या गोष्टी मांडतोय, करतोय असं दाखवतात, पण शेतकऱ्यांसाठी कोणीही वाली नाही. आणि आम्ही ह्या संघटनेच्या वतीने आम्ही त्यांना सांगू इच्छितो की पुढच्या विधानसभा जी निवडणूक येणार आहे त्यावेळी आम्ही तुम्हाला तुमची जागा दाखवून देणार की तुम्ही जर आम्हाला जर हे सहकार्य करत नाही, आमच्या जर मागण्यांचा विचार होत नाही. आज जो पन्नास हजार लाख रुपयासाठी शेतकरी जे घाटमाथ्यावर जशा आत्महत्या घडून येत आहेत त्या ह्याच्यावर मनस्थितीत पोहोचलेल्या आहेत. आणि आमचे जे वर्किंग मंत्री जे आहेत सध्या, म्हणजे ज्या शासनाचे आता वर्किंग मंत्री आहेत ते पण अशा भूलथापा मारून जर आम्हाला ह्याच्यातनं बाहेर काढत नसतील तर आमच्या लोकांची आता ही मनस्थिती बनलेली आहे. आणि पुढच्या निवडणुकीला आम्ही यांना आमची जागा दाखवून देऊ.